पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळ्याचा प्रश्न लागणार लवकरच मार्गी. जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. शेतीला पाणी वेळेवर न मिळाल्याने शेतकरी आक्रमक. जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला आत्मदहनाचा इशारा. प्रभाग क्रमांक 3 मधील श्री खंडोबा मंदिर ते देशमुख हॉटेलपर्यंत रस्ता व इतर 50 लक्ष रुपयांच्या कामाचे शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकट शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. जनसेवक धम्मदीप रोडे यांनी मानले शिंदे यांचे आभार. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड आयोजित अधिवेशनात येणाऱ्या वाहनांसाठी महात्मा फुले विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आली होती पार्किंगची उत्तम व्यवस्था. मानवत येथील ॲडव्होकेट लुकमान बागवान यांचे नोटरी कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त मानवत येथील दगडू हॉस्पिटल येथे बांधकाम कामगारांसाठी मोफत आरोग्य व रक्त तपासणी शिबिराचे आयोजन. मानवत तालुक्यातील खडकवाडी येथील बोगस जलजीवन कामाची चौकशी करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीची बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात. 1 मे पासून जिल्ह्यात कंपोस्ट खड्डा भरू, आपलं गाव स्वच्छ ठेवू अभियानास होणार सुरुवात. अभियानात सक्रिय सहभाग नोंदवण्याचे CEO Natisha Mathur यांनी केले आवाहन. महाराष्ट्र राज्याच्या 65व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रेचे जिल्ह्यातील झिरो फाटा येथे आमदार राजेश विटेकर यांनी केले स्वागत. परभणी जिल्ह्यातील विविध विकास कामांसंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक संपन्न. बैठकीस पालकमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, आयुक्त धैर्यशील जाधव, माजी नगरसेवक अक्षय देशमुख तसेच जिल्हा प्रशासनातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. परभणी शहरातील संजीवनी पोहा सेंटरचे संचालक स्वर्गीय परमेश्वर कदम यांच्या निधनाने परभणीत सर्वत्र शोककळा उडाली आहे. शिवसेनेचे नेते आनंद भरोसे यांनी कदम परिवाराच्या दुःखात सहभागी होऊन त्यांना सांत्वनपर भेट दिली आहे. अक्षय तृतीया निमित्ताने होणारे बालविवाह रोखण्यासाठी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिले निर्देश. दिनांक 30 एप्रिल रोजी होणारे संभाव्य बालविवाह रोखण्यासाठी संबंधित यंत्रणांनी सतर्क राहण्याचे दिले आवाहन. शासकीय विश्रामगृह गंगाखेड येथे आयोजित तालुकास्तरीय आढावा बैठक संपन्न. आमदार गुट्टे यांनी बैठकीत संजय गांधी निराधार योजना व विविध योजनांच्या तालुक्यातील सद्यस्थिती आणि अंमलबजावणी याविषयी तहसीलदारांसह संबंधित सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिल्या कडक सूचना.